सकाळी उपाशी पोटी एक मुठभर ही वस्तू जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला काजू, बदाम, मांस, अंडी काही खाण्याची गरज नाही. अवघ्या 24 तासामध्ये शरीरामध्ये असणारी कमजोरी, चक्कर येणे, रक्ताची कमतरता, रक्तामध्ये वाढलेले शुगर, कोलेस्ट्रॉल, बीपीचा प्रॉब्लेम, हात दुखणे, पाय दुखणे, गुडघेदुखी, डोळ्यांचे आजार हे तर बरे होतीलच, पण तुमच्या चेहऱ्यावर तजेलदारपणा येईल आणि चेहरा अगदी चमकदार होईल. हृदयासंबंधित आजाराचा धोका कमी होऊन रक्तातील हिमोग्लोबिन लेवल वाढू लागेल. तुम्हाला येणारी कायमची सुस्ती, थकवा कायमचा निघून जाईल. फक्त ही वस्तू मूठभर सकाळी खाल्ली की तुम्हाला काजू, बदाम, पिस्ता यासारख्या महागड्या वस्तू खाण्याची अजिबात गरज नाही. तसेच मांस, अंडी, मटण, चिकन, मच्छी यापेक्षा 10 पट ताकद आहे या गोष्टीमध्ये. दुधापेक्षाही 100 पट यामध्ये गुण आहेत. हे फक्त खाण्याची पद्धत माहिती पाहिजे. सकाळी उपाशी पोटी मूठभर 20, 25, 50 ग्रॅम जर ही का वस्तू तुम्ही खाल्ली तर आयुष्यभरामध्ये कुठलाही आजार अंगाला देखील शिवत नाही. ही वस्तू प्रत्येकाच्या घरामध्ये असते, फक्त खाण्याची आणि थोडीशी वेगळी पद्धत आहे जी आपल्याला बदलली की तासामध्ये शरीरामध्ये इतका परिणाम जाणवतो की तुम्हाला आश्चर्य झाल्यासारखं वाटत राहील. तर या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की उपाशी पोटी कोणती अशी ती गोष्ट आहे की ती खाताक्षणी शरीरातले भरपूर प्रॉब्लेम दूर होतात, आजाराचं नामोनिशान संपून जातं, कॅन्सरसारख्या आजारापासून देखील लढण्याची ताकद तुमच्या शरीरामध्ये निर्माण होते. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा, पण जास्तीत जास्त लोकांना देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण की अशी माहिती पूर्ण व्हिडिओ अशी माहिती जर मिळत नाही तर लोकांना दवाखान्याचा खर्च कमी होऊ शकतो, त्यामुळे आरोग्य सुधारू शकतं, त्यांचं आयुष्य सुखाचं राहू शकतं. चला तर मग सुरू करूया हा व्हिडिओ. घरगुती अशी वस्तू की जी भिजवून सकाळी उपाशी पोटी खाल्ली तर जिच्यामध्ये अंडी मांसापेक्षा मटणापेक्षा 10 पट ताकद आहे, जी खाल्ली की काजू, बदाम, पिस्ता खाण्याची गरज नाही, महागडे टॉनिक खुराक घेण्याची गरज नाही, पण आरोग्याचा एकही अशी प्रॉब्लेम नाही जे सॉल्व्ह होणार नाही. ब्लड शुगर वाढलेली असेल, कमजोरी जाणवत असेल, पाय दुखत असतील, डोळ्यांचे आजार असतील, त्वचा एखादा आजार झालेला असेल, हृदयासंबंधित आजार असतील किंवा तुम्ही निरोगी राहायचं असेल तर देखील तुम्ही याचा वापर नियमितपणे करू शकता. आता 3 वस्तू ज्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, ज्यामुळे घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही. खूप कमी आणि स्वस्तामध्ये हा उपाय करायचा आहे आणि 3 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट या ठिकाणी दिसणार आहे. यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला हे लागतील 3 गोष्टी. यापैकी पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे मूंग. आता मूंग हे तुम्हाला अख्खे अखंड मूंग त्या ठिकाणी लागणार आहेत.
तर हे जे काही मूंग आहेत ते मुगाचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहिती असेल की मूंग हे जे आहे त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचे फायबर्स असतात, ज्यामध्ये पाचन संस्था सुधारते, मेटाबॉलिझम म्हणजे पचन क्षमता बूस्ट होते, शरीरामध्ये गॅस, पचन संबंधित जे काही आजार आहेत तर ते बरे व्हायला लागतात. आणि त्यातल्या त्यात मुगाला आपण मोड येऊन त्या ठिकाणी वापरणार आहोत, पण याला दुसऱ्या दोन गोष्टी बरोबर एकत्र करायच्या आहेत. ते फॉर्म्युला समजून जर घेतला नाही तर मुंगाचे बेनिफिट तुम्हाला समजणार नाही. याचा फायदा असा आहे की मोड आलेली मूंग खाल्ल्याने वय वाढणे किंवा जे काही वयोवृद्ध आहेत तर ते दूर होते, प्रीमॅच्युअर एजिंग होत नाही, वजन देखील कमी होतं, रक्तामध्ये असणारी साखरेची पातळी देखील कमी करण्यास मूंग या ठिकाणी मदत करते. व्हिटॅमिन ए असल्यामुळे तुमच्या डोळ्याच्या संदर्भात आजार, डोळ्याची जी काही क्षमता आहे तर ती देखील वाढत असते. यामुळे चांगलं कोलेस्ट्रॉल शरीरामध्ये वाढत असतं. आता हे कसं एकत्र करायचं, पण तत्पूर्वी दुसरा जो पदार्थ आहे याच्यामध्ये लागणार आहे, सगळे मिळून तुम्हाला मुठभर द्यायचं आहे, पण आजार मात्र जबरदस्त रीतीने कमी होतील. आता दुसरा जो काही पदार्थ आहे यामध्ये मिसळवायचा आहे तो म्हणजे हरभरे. आता हरभऱ्यामध्ये जबरदस्त फायबर, कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन आणि मिनरल्स असतात. आता हे देखील आपल्याला भिजवून याला मोड आल्याच्या नंतर खायचं आहे, पण एकत्र करण्याची जी पद्धत आहे ती फार विशेष आहे. त्यामध्ये आयर्न, फॉस्फरस मिळतं, ज्यामुळे रक्तामध्ये हिमोग्लोबिन वाढतं, सुस्ती आणि थकवा हा कायमचा निघून जातो आणि तुम्ही कायमचे एनर्जेटिक म्हणजे ऑरियुक्त राहता. दिवसभर एक वेगळी स्फूर्ती राहते, फ्रेशनेस येतो, रक्तामध्ये वाढलेलं ब्लड शुगर देखील कंट्रोल करतं. मोड आलेले हरभरे शरीरामध्ये ग्लुकोजची मात्रा वाढलेली असेल तर ती देखील रक्तदाब जबरदस्ती जे आहे ते कमी कमी रीतीने होते आणि तुमचं जे डायबिटीजचा पेशंट असेल त्यांच्यासाठी सुद्धा खूप जबरदस्त फॉर्म्युला आहे. आता यामध्ये शेंगदाणे तुम्हाला वाटतील की ते कदाचित तुम्हाला ते तेलकट पदार्थ आहे, याने शरीराला खूप मोठे प्रॉब्लेम होतात, पण तसं नाही. शेंगदाणे एक विशेष पद्धतीने या दोन्ही पदार्थासोबत एकत्र करून जर का तुम्ही खाल्ले तुम्हाला काजू बदामापेक्षाही 10 पटीने फायदे मिळवून देतात. शेंगदाणे हे आपल्या भिजवून घालून दुसऱ्या दिवशी जर खाल्ले तर या शरीराला सगळ्यात जास्त फायदा होतो. शेंगदाण्यामध्ये प्रथिने, calcium, fibre, magnesium, potassium, vitamin E आणि हेल्दी फॅट्स आढळतात. या तीन गोष्टी एकत्र कशा करायच्या, कशा खायच्या, कशा 3 दिवसामध्ये तुमचं शरीर अगदी सुदृढ होईल ते सांगण्या अगोदर शेंगदाण्याचा फायदा असा होतो की तुमची पचनक्षमता सुधारते. तुम्ही कितीही चांगलं खाल्लं पण ते व्यवस्थित पचलं नाही तर ते शरीराला लागत नाही आणि फायदे होत नाहीत. यामुळे उपाशीपोटी शेंगदाणे खाण्याचे जबरदस्त फायदे आहेत. याने वजन कमी होतं, वारंवार भूक लागत नाही, स्नायू मजबूत करतात. शेंगदाणे जबरदस्त स्नायू मजबूत होतात, हृदयासाठी प्रचंड फायदेशीर, तुमचं मेटाबॉलिझम म्हणजे पचनक्षमताही बूस्ट करतात.
मेंदूसाठी फायदेशीर, बदामापेक्षाही चांगले फायदे होतात. शेंगदाणे भिजवून खाल्ल्याने, या दोन गोष्टी बरोबर भिजवून शेंगदाणे खाल्ल्याने त्वचा आणि केसांचा देखील फायदा होतो. आता मग पाहूया की या तीन वस्तू कशा प्रकारे एकत्र करून खायच्या आहेत. साधारणपणे आपल्याला मूठभर म्हणजे एक स्मृत धरा की 100 ग्रॅम या वस्तू खायच्या आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मूग, त्यानंतर हरभरे आणि शेंगदाणे या तीन गोष्टी एकत्र आपल्याला करून घ्यायच्या आहेत. त्या पाण्यामध्ये भिजवत घालायच्या आहेत. 5 ते 6 तास फुल पाण्यामध्ये त्याला भिजवून घालायचं आहे. पाणी बाजूला काढून त्यानंतर एका पांढऱ्या सुती कपड्यात यांचे जे मिश्रण आहे तुम्हाला टाकायचे आहे व हे तुम्ही 4 ते 5-6 ताससुद्धा ठेवू शकता. हे ठेवल्यानंतर हे तिथपर्यंत ठेवायचं आहे की जोपर्यंत मूग आणि हरभऱ्यांना मोड देखील कदाचित 12 ताससुद्धा लागू शकतात मोड येण्याला. पण उदाहरणार्थ जर तुम्ही उद्या खायचं असेल ना तर 24 तास अगोदर हे तुम्हाला प्रक्रिया चालू करणे अपेक्षित आहे किंवा तुम्ही एकदा करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता हे घेतल्यानंतर सगळ्यात आधी सर्व मोड आल्यानंतर हे सगळं बाजूला काढून घ्यायचं आहे. एक कांदा, एक टोमॅटो, एक लिंबू यांच्यामध्ये लागणार आहे. टोमॅटो बारीक विगळून घ्यायचा आहे, कांदा देखील बारीक विगळून घ्यायचा आहे. त्यानंतर आता जे काही मिश्रण आहे म्हणजे मोड आलेली मूग, मोड आलेली हरभरे आणि शेंगदाणे भिजवलेले हे तिन्ही एकत्र आपण भिजवत आहे. तर यामध्ये तुम्हाला सगळ्यात अगोदर कांदा, टोमॅटो चिरलेले टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि जे काही फळ किंवा काळं जे मीठ असेल, सेंध मीठ असेल किंवा साधं मीठ असेल ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे मिक्स करून तुम्हाला सकाळी उपाशीपोटी तुम्हाला हे खायचं आहे. आता हे तीन वस्तू खाल्ल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये शरीरामध्ये जो रक्तप्रवाह आहे तो चांगला वाढायला लागतो. याला खाल्ल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये हिमोग्लोबिन मात्रासुद्धा वाढेल, रक्तातील साखर वाढेल, पचन क्षमता सुधारेल. याचा सगळ्यात जबरदस्त फायदा असा आहे, एवढा सगळा फायदा होऊन देखील याने वजन देखील कमी होतं. याने तुम्हाला जास्त वेळ भूकही लागत नाही आणि सकाळी जर तुम्ही लवकर उपाशी पोटी खाल्ले तर दिवसभर पोट हे भरल्यासारखं वाटतं. याची पॉझिटिव्ह एनर्जी जबरदस्त तयार होते. तुम्हाला दिवसभर भूकही लागत नाही, त्यामुळे तुम्ही अवांतर अतिरिक्त आहार घेण्याचा प्रयत्न करत नाही. त्यामुळे सकाळी उपाशीपोटी खाल्ल्यामुळे जबरदस्त फायदे याचे होत आहेत. अशा तीन पद्धती, तीन गोष्टी एकत्र करून जर तुम्ही खाल्ल्या तर शरीरामध्ये असणारी सर्व कमजोरी, सर्व थकवा, रक्तातील कमी सगळं जबरदस्त रीतीने होऊ शकते. तर ही होती माहिती. कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच तुम्हाला आत्तापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आल्या असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला मिळतात. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.